आपली शहापूर तालुक्यातील भूमी तसेच मा जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही माहुली किल्ल्याची भूमी आणि शिवाजी महाराज यांच्या या गर्भसंस्कारावर खरं या साधू संतांच्या या शक्ती सामर्थ्याने जे संस्कार झाले ते या शहापूर तालुक्यातील आज या माहुली किल्ल्याच्या शेजारी जिजाऊ संघटनेचा हा कृतज्ञ सोहळा आज संपन्न होत आहे. आणि या सोहळ्यामध्ये ज्या समाजावर सदैव निलेश सांबरे साहेबांनी सदैव सेवेचा हात हा सातत्याने आशीर्वादाने ठेवला आणि त्या आशीर्वादाने आज अनेक असे जे माणसं आहेत त्या माणसांना रोगमुक्त करण्याचं हातभार निलेश सांबरे साहेबांनी दिला. तर येणाऱ्या काळामध्ये या समस्त भिवंडी लोकसभेतील लोकांनी निलेश सांबरे साहेबांना सहकार्य केलं पाहिजे. ते सहकार्य याच्यासाठी केलं पाहिजे की जनमानसामध्ये खरी सेवेची जी पावती आहे ती पावती निलेश सांबरे साहेब आपल्या या कर्तृत्वातून, आपल्या या कर्म आज पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, तर हे जिल्हेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आपल्या जिजाऊ संघटनेमार्फत ही सेवेचं कार्य अहोरात्रपणे करत आहेत. आणि अशा या भिवंडी लोकसभेमध्ये अशा व्यक्तीची गरज आहे की जो सदैव गरीब माणसांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सेवेसाठी सदैव तत्पर असेल आणि या तत्परतेने सदैव जनमानसाचे जे दुःखाचे अश्रू आहेत हे अश्रू पुसण्याकरता सदैव तत्पर असेल, अशा या निलेश सांबरे साहेबांना सर्वांनी सहकार्य करून येणाऱ्या भावी काळामध्ये एक मोठा चेहरा लोकप्रतिनिधीचा आपल्याला ठेवायचा आहे. आणि मी सर्वांना एकच सांगेल, योग पुरुष जन्मायला अनेक काळ लागतो आणि असा हा सेवाधारी योग पुरुष परमेश्वराने या भूतलावर पाठवलेला आहे. या योग पुरुषाला तुम्ही सहकार्य करा ही सर्वांना विनंती.
मनापासून धन्यवाद महाराज. यानंतर भंते विनय बोधी महाथेरो यांना विनंती करतो की आपण या सोहळ्याच्या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आणि या सोहळ्याला आपण आपल्या शुभेच्छा बहाल कराव्या.
छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जिजाऊ या सर्वांना मी अभिवादन करतो. आज या ठिकाणी निलेशजी सांबरे यांच्या निर्धार सभेच्या माध्यमातून मला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी माझं भाग्य समजतो. या ठिकाणी मी पाहू इच्छितो की मला या वाशिंद विभागामध्ये कासनेला राहत असताना 20 वर्ष झालेली आहेत. मी पूर्वी इंग्लंडमध्ये राहत होतो, तिथे माझं शिक्षण झालं आणि तिथे राहत असताना या भिवंडी तालुक्यामध्ये मी स्वतःच्या पगारातून तिथे मी हँडसवर्थ कॉलेजला मी प्रोफेसर होतो आणि त्या माझ्या पगारातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने चांगलं काम करण्यासाठी, सेवा करण्यासाठी 5 एकर जागा विकत घेतली आणि येऊन मला 20 वर्ष झालेली आहेत. मी आतापर्यंत 5 वेळा मतदान केलेलं आहे, परंतु ज्याप्रमाणे या तालुक्यामध्ये, या भागामध्ये जे परिवर्तन मला पाहायला पाहिजे होतं ते अजूनही मिळाले नाही. आणि मी निलेश सांबरेजी यांचं बऱ्याच दिवसापासून नाव ऐकत होतो आणि त्यांच्याविषयी ज्यावर नाव ऐकत असताना मी बऱ्याच जणाला मी विचारत होतो की सांबरे साहेब आमदार आहेत काय की खासदार आहेत, आतापर्यंत झालेले आहेत का? मी सतत त्यांची चौकशी करत होतो, त्यांच्याशी मी ऐकत होतो. परंतु आज प्रत्यक्ष या निर्धार सभेच्या निमित्ताने सांबरे साहेबांशी मला भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि बऱ्याच वक्त्यांचे भाषण ऐकल्यानंतर त्यांच्या तोंडून सांबरे साहेबांच्या सेवेच्या बद्दल मी आतापर्यंत ऐकलेलं आहे. ते खरंच या तालुक्याला, या जिल्ह्याला बदलवण्याची धमक आजच्या सभेमधून मला दिसत आहे असं मला वाटतं. आणि म्हणून सांबरे साहेब, चिंता करू नका, तुम्ही निश्चितच आमच्या भागाचे प्रतिनिधी म्हणून निवडून जाणार म्हणजे जाणार. आपल्या पाठीशी हिंदू समाजच नाही, बौद्ध समाज, मुसलमान समाज, हा सर्व समाज तुमच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारा जनसमुदाय, बहुजन समाज, त्यांच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो की निश्चितच आपण निवडून जाणार म्हणजे जाणार. हा माझा बौद्ध भिक्खूचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव आहे. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो आणि आपली मी रजा घेतो.
मनापासून धन्यवाद. यानंतर आपल्या शुभेच्छा बहाल करण्याकरता बाबा फरीदुद्दीन अली मोहम्मद अशरफी यांना विनंती करतो की आपण आपल्या सदिच्छा आणि शुभेच्छा या सोहळ्याच्या निमित्तानं प्रकट कराव्यात.
अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन. सब तारीफ़ें अल्लाह तबारक व तआला के लिए गए और करोड़ों दुरूद जनाब मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम की ज़ात पर. आज अल्हम्दुलिल्लाह ये खूबसूरत मंज़र देख करके मैं सबसे पहले हमारे नीलेश सांबरे साहब गए, उनको मुबारकबाद पेश करूँगा. यहाँ पर आपसे काफ़ी लोगों ने गुफ्तगू की, अपने अपने ख़यालात का इजहार आपके सामने किया. थोड़ा देर मैं भी आपके सामने हाजिर आया हूँ. बस इन अशार के साथ अपनी गुफ्तगू का आगाज़ करूँगा कि सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले गए इसकी ये गुलसितां हमारा. और जो नीलेश सांबरे साहब जो काम कर रहे हैं, ज़्यादा वक्त नहीं है, कम वक्त में अपनी गुफ्तगू को ख़त्म करूँगा कि जो काम ये कर रहे हैं उस काम को दो लफ्ज़ों में मैं आपके सामने रख दूंगा, क्योंकि मैंने अपनी निगाहों से देखा कि मैं यहाँ पर कोई किसी के सियासत के मुद्दे पर नहीं बल्कि एक इंसानियत के नाते गुफ्तगू करने के लिए आया हूँ. मुझे से कोई दिलचस्पी नहीं है अल्हम्दुलिल्लाह, न सियासत से मेरा कोई दूर तक रिश्ता है, बस इंसानियत आज के ज़माने में सबसे बड़ा हमारा रिश्ता है। आज हमने देखा है कि आदमी के पास दौलत है, शोहरत है, हर चीज है, उसके बावजूद वो अपने सगे भाई की मदद नहीं करता है। आपने देखा होगा अपनी जिंदगी में, पैसा है, सगा भाई भूखा मर रहा है पर उसे खाना नहीं खिला रहा है, उसकी बहनें दर बदर की ठोकरें खा रही है पर वो उसके सर पर न हाथ फेर रहा है, न उसे अपने सीने से लगा रहा है। आज की दुनिया में ऐसे लोग बहुत कम मिलते हैं जो पैसा होने के बावजूद भी लोगों की खिदमत करते हैं। पर अल्हम्दुलिल्लाह ये शख्स जो आज हमारे सामने खड़ा है, मालिक ने इसे पैसा भी दिया है, ये अपने पैसों के साथ आज गरीबों की, बेरोजगारों की, मजदूरों की, यतीमों की मदद करता हुआ नजर आ रहा है। आज हमें ऐसे लोगों की जरूरत है, आज हमें ऐसे लोगों के साथ चलने की जरूरत है, क्योंकि जो लोग इस ख्याल के हो कि मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी गए हम वतन गए हिंदोस्तां हमारा, हिंदी गए हम वतन गए हिंदोस्तां हमारा। निलेश सांबरे साहब, इनकी जात काबिल तारीफ है। इन्होंने जब भी काम किया, कोई भी जरूरतमंद आया, चाहे मेडिकल लाइन में हो, चाहे तालीमी मामलात में हो, चाहे कोई और सरगर्मियां हो, तमाम जगह पर इन्होंने जब भी काम किया तो ये नहीं देखा कि आने वाला हिंदू है या मुसलमान है। जो भी आया, अगर रोता आया है तो इन्होंने कोशिश की है कि उसे हंसता हुआ भेजे। बस इन्हीं दो जुमलों के साथ मैं अपनी गुफ्तगू का इख्तिताम करूंगा कि अकेले ही चला था जानिबे मंजिल मगर, अकेले ही चला था जानिबे मंजिल मगर, लोग साथ आते गए और कारवां बढ़ता गया, लोग साथ आते गए और कारवां बढ़ता गया। मैं अल्लाह की बारगाह में दुआ करूंगा कि अल्लाह तबारक व तआला ऐसे लोगों को सलामत रखे जो लोगों की मदद करते गए। अल्लाह तबारक व तआला हमारे हिंदुस्तान को सलामत रखे। हिंदुस्तान जिंदाबाद।
तुर्तास.